लंगडा उपवास करणार का?
हम्म.
थोडा उपवास, थोडा नाही.
थोडा करणार आहे मी.
आज आहे आषाढी एकादशी. आज रविवार पण आहे आणि सुट्टीच्या दिवशी एकादशी आली आहे. तर सगळे मस्त रेडी झाले, पूजा वगैरे करून खाली आलोत. उपवासानिमित्त येथे झालेली आहे मस्त साबुदाणा खिचडी. साष्टांग
साष्टांग नमन हे माझे गौरी पुता विनायका.
नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका. Good morning Shrimu.
Good morning. मी आता अभ्यास करते आणि दीदी ती आंघोळ करून झाला झाले आणि आता मी अभ्यास करते इकडे बसून.
हो, कशाची करतीये प्रॅक्टिस?
हम्म. मी एक ह्याच्यावर बघून ह्याच्यावर करते.
हम्म, बापरे,
मग मला येत नाही हे.
तू आज सकाळी सकाळी खूप छान रेडी झाली आहे.
हां,
काय आहे आज?
आज माहीत नाही.
बांगड्या घातल्यात.
बांगड्या घातल्या आणि मी ड्रेस घातला.
हम्म.
आणि
आज एकादशी, आषाढी एकादशी.
हां
तू उपवास करणार आहे का?
ना हां नाही.
हो की नाही?
हां.
लंगडा उपवास करणार का?
हम्म.
थोडा उपवास, थोडा नाही.
थोडा करणार आहे मी. आ दीदी ती आली आहे, तिची आंघोळ झाली माझी पण आता मी आली इकडे.
हम्म.
आंघोळ करून खाली आली मी.
ठीक आहे, तू कर तुझा अभ्यास.
मी पण आज मला फोन पण पाहिजे.
हम्म.
फोन मी आई हाय करू शकते. आर गिरवाला because R खूप हार्ड आहे. ते असं करावं लागतं, स्ट्रेट लाईन इकडून मग इकडे रेट.
Good morning everyone, welcome back to another vlog. आज आहे रविवार आणि रविवारसोबत आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. सकाळी सकाळी कॉफी घेतली, कॉफीने सुरुवात केली आहे आणि उपवास आहे आज आमच्या दोघांचा पण. मुली पण सोबतच खाणार खिचडी किंवा जे काही काही उपवासाचे पदार्थ बनतील तर ते पण ते आवडीने खातात. सोबतच त्यांच्यासाठी त्यांना जर काय आवडत असेल पास्ता किंवा मग पोळी भाजी तर तेही केलं जाईल दोघींसाठी. परंतु आमच्या दोघांची एकादशी आहे आज. रात्रीच मी साबुदाणा भिजत घातलेला, म्हणजे की सकाळी नाश्त्याला जरी त्यांना खिचडी खायची झाली मुलींना, कारण सुट्टी आहे त्यांना, त्यामुळे त्या हिशोबाने मी रात्रीच तयारी करून ठेवलेली. भगर पण आणली आज, मस्त भगर आणि आमटी पण करेल. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आणि आता चर्चची बेल वाजते, आज रविवार आहे त्यामुळे इथे घराजवळ चर्च आहे, तर त्याचाही आवाज येतोय.
साबुदाण्याचा वडा.
साबुदाणा वडा, तर ते सगळे करता येतील पदार्थ.
Oh, life.
दोघी छान रेडी होऊन आले, सेम सेम ड्रेस घातलाय दोघींनी.
हा, सेम ड्रेस करता.
तर आज आणि आज आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय, काल रात्रभर पाऊस पडलाय, तर तेही तुम्हाला दाखवते बाहेर. आणि मागचं दार उघडलंय कारण पाऊस पडून गेलाय तरी गरम होते भयानक, त्यामुळे म्हटलं की जरा दार ओपन ठेवूया, तर विमानांचा आवाज येतो येता जाता सतत. तर आज एकादशीनिमित्त आम्ही blog बनवतोय, त्याचबरोबर
हा, because because एरोप्लेनचा आवाज.
हो एरोप्लेनचं आहे.
ते एरोप्लेन.
इंडियाला जातं आणि अजून कुठे कुठे?
अजून अजून ते आफ्रिका.
सगळीकडे जातात हो की नाही?
सेम सेम गर्ल्स आणि same same girls, same boy.
Boys नाही आहेत इथे.
Only daddy a boy here. Tattoo.
Tattoo. धो धो पाऊस पडतोय आणि एकदम सगळं अंधारून आले वातावरण. उपवासानिमित्त येथे झालेली आहे मस्त साबुदाणा खिचडी, अजून वाफतीये. इथे ही बनवलेली आहे आमटी आणि इकडे भगर.
Yo-yo. Can I have yo-yo?
तर सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे आज बाहेर जाणं तर कुठे शक्य नाही आहे, म्हणून म्हटलं की कपडे प्रेस वगैरे तर करायचेच आहेत. त्याआधी जे विंटरचे क्लोथ्स वगैरे इकडे तिकडे पडलेत आणि खूप सारे म्हणजे विंटर आणि समर दोन्ही एकत्र मिक्स झाला झाल्यामुळे सगळीकडे ना खूप कपडे कपडे झालते. त्यामुळे म्हटलं की आज डिक्लटर करूया, जे विंटरचे कपडे आहेत नको आहेत ते वरच्या साईडला ठेवून देऊयात आणि समरचे कपडे आहेत ते व्यवस्थित आता प्रेस वगैरे करून ठेवता येतील. कारण की आता आठवडाभर इतकं बिझी होऊन जातं, पाहिजे तेव्हा एखादा शर्ट काढला, इस्त्री केला असं होऊन जात होतं. मध्यंतरी तर फार माझी तब्येत ठीक नव्हती तेव्हा तो खूपच सकाळी घाई व्हायची, एखादा शर्ट इस्त्री करा, घाला, पळा. त्यामुळे आज म्हटलं की आज जरा बरं पण वाटते, तर म्हटलं हे सगळे कपडे बाहेर काढलेत. आधी यांच्या क्लोजेटपासून सुरुवात केली आहे, त्यांचे सगळे इथे कपडे बाहेर काढलेत, विंटर क्लोथ सगळे वरती ठेवून दिले घड्या घालून, आणि आता समरमध्ये लागणारे ते कपडे, टी शर्ट हे ते सगळे आता व्यवस्थित इस्त्री करून ठेवते. म्हणजे की आज जात तर कुठे नाही आहे, आराम करता करता थोडंसं म्हटलं की हे पण एक मेन काम होऊन जाईल. आणि यांचं कबट आवरून झाल्यानंतर ना मग उद्या मी माझं काढेल, म्हणजे समरचे क्लोथ सगळे बाहेर निघतील, विंटरचे सगळे आतल्या साईडला. हे मी खूप आधी करते, म्हणजे की एप्रिल मेमध्येच करत असते, परंतु यावेळेस स्प्रिंगमध्ये पण तसं वातावरण थंडच होतं आणि राहिलं की राहून जातं, त्यामुळे खूप दिवस ते असंच मागे पडलेलं. त्यामुळे म्हटलं की आज हे काम मेन आहे ते करून घेऊया. तर आता सगळं आवरून घेते पटापटा. आता जवळजवळ दीड दोन होत आलेले आहेत, तर एक दोन तास तरी जातील. आता माझ्या बेडवरती सगळीकडे कपडे कपडे झालेले आहेत. पटापट आवरून घेते, जमतील तेवढ्या कपड्यांना प्रेस करून व्यवस्थित ठेवून देते, राहिलेले मग उद्या.
A few moments later.
आज अजूनही पाऊस पडतोय, अख्खा दिवसभर असं झालंय प्रथमच की पाऊस पडतोय पडतोय, मुसळधार पाऊस चालू आहे.
Wow, nice. In this diary, this diary, this. करायचे आणि टोटल किती झाले? एक्झाम्पल आहे, आता नाईन झाले. Nine plus five is fourteen.
Five. One, two, three, four, five.
Fourteen plus two is sixteen.
Five.
Sixteen plus six is twenty two. ते ट्वेंटी टू झाले, ते ट्वेंटी टू जम्प्स करायचे. वन टू तसे.
हम्म, हम्म, हम्म.
First I'm gonna, okay?
But it's my thing.
Yeah, so you also use my things. Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen.
Can I? Can I?
Fifteen jumps.
One.
तिकडून भिंतीपासून.
Okay.
Small jumps.
One, two, three.
Shrimi पावसात खेळू नको ग, पाऊस येतोय जोरात. डान्स. चला चला, ब-, भिजू नका, चला.
Okay.
मस्त साबुदाणा वडा तळायला लागली आता मी, छान फुगलेले आहेत. आता जसे जसे तळतील आणि जसे जसे थंड होतील तसं मुलींना देईल, म्हणजे त्या खाऊन झोपतील. तिथे आम्ही मस्त घेतलेलं आहे वाढून जेवायला. तर या मंडळी सगळे फराळ करायला, तुमचा फराळ झालाही असेल आतापर्यंत. आता आम्ही मस्त फराळ करतो. Good morning everyone. Monday आहे आज, मुली स्कूलला गेलेल्या आहेत आणि त्यांचे बाबा ऑफिसला गेलेले आहेत. आज मंडे सुट्टी आहे मला आणि मी पण आता चाललेली आहे मेडिकलमध्ये काही औषधं आणायचे आहेत. तर गेल्या आठवड्यामध्ये इथे कसं असतं ना की तुम्हाला जर कुठले मेडिसिन्स घ्यायचे असतील तर डॉक्टर प्रिस्क्राईब करतात आणि ते औषधं मेडिकलवाले पॅक करून ते जिथे दोन मशीन ठेवलेले आहेत, मी एकदा मिनी ब्लॉगद्वारे दाखवलेलं आहे, त्यातून आपल्याला ते कोड येतो आपल्या मेलवरती आणि तो कोड टाकून मशीनमधून आपली बर्थडे टाकून औषधं बाहेर येतात. परंतु ते अठ्ठेचाळीस तासांमध्येच घ्यायचे असतात आणि शुक्रवारी मी औषधं घ्यायला विसरले आणि शनिवारी पण म्हणजे गुरुवारी औषधं आलेली, शुक्रवारी विसरले, शनिवारी गेले तोपर्यंत एक्सपायर झाली होती डेट, तो कोड एक्सपायर झाला. आणि मग शनिवार रविवार सुट्टी होती मेडिकलला, त्यामुळे औषधं घ्यायची राहिली. तर म्हटलं आत्ता जाऊया, नऊ वाजले, साडेआठला मेडिकल ओपन होतं, तर आत्ता जाऊन पटकन औषधं घेऊन येऊयात. आणि आता या वर्षातला शेवटचा आठवडा आहे मुलींच्या स्कूलचा, त्यामुळे शेवटाकडे आलं आहे, वर्ष संपलं आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार गुरुवारपासून, तर नुसतं घरात धमाल मस्ती सुरू होईल. आणि आपल्याकडे कसं एक्झाम्स झाल्याबरोबर मुलांना सुट्ट्या लागतात, शेवटी शेवटी एक्झाम्स असतात आणि एक्झाम संपल्या की सुट्ट्या. तर इथे वेगळ्या प्रकारचं आहे जरा थोडंसं. इथे ने म्हणजे Netherlands मध्ये आधी एक्झाम्स वगैरे होतात आणि इथले एक्झाम्स फार वेगळ्या आहेत, म्हणजे असं इंडियाच्या तुलनेत इथले एक्झाम्स फार वेगळ्या आहेत. त्याच्यावरती आपण नंतर ना कधीतरी व्लॉग बनवूयात. परंतु ते एक्झाम झाल्यानंतर ना रिपोर्ट्स येतात मुलांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, मुलं कुठं कमी आहेत, अजून कुठे इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, त्यानुसार नंतर ना पेरेंट्स टीचर मीटिंग होतात वर्षाच्या शेवटी, ते मॅन्डेटरी असतात. आणि मग तुम्हाला एक स्लॉट बुक करून पेरेंट्स टीचर मीटिंग करावी लागते आणि मग त्याच्या टीचर आपल्याला सगळ्या सांगतात आपल्या मुलाची जी ग्रोथ आहे एज्युकेशन वाईज आणि कुठे कमी आहे, कुठं जास्त लक्ष देण्याची गरज आहे, हे सगळं मग डिस्कस केल्यानंतर ना परत टीचर्स डे आहे बुधवारी आणि मग त्याच्यात मग मुलं टीचर्सला वेगवेगळे गिफ्ट्स देणार. सगळं शेवटच्या असं महिन्यामध्ये सगळ्या काही गोष्टी चालू असतात आणि मुलं त्याचा आनंद घेतात. तर आता फक्त एक आठवडा, चारच दिवस म्हणजे म्हणता येईल की आता स्कूल आहे, त्याच्यानंतर ना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार. तर मुली खूप खुश आहेत की आता सुट्ट्या लागणार आणि मग धमाल, त्यांना हवं ते करायला मोकळ्या, खेळायला, खूप उशिरापर्यंत झोपायला, तर असं सगळं काही चालू आहे. तर मी आता जाते आणि औषधं घेऊन येते. आणि हा आपला कालचा व्लॉग आहे तो आता इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटते नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.